शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अखेर आनंदाची बातमी आली आहे. आता जर पाहायला गेलं तर साधारणतः 3 ते 4 योजनांचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. त्याचबरोबर पीक विम्यासाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी देखील जाहीर झाली आहे. सविस्तर बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहावं. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. पहिलीच मोठी बातमी, 7.25 लाख शेतकऱ्यांना मिळणार 350 कोटी रुपयांचा अग्रिम पीक विमा. जिल्हाधिकाऱ्यांनी काढली अधिसूचना, शेतकऱ्यांची दिवाळी होणार गोड. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमुळे झालेले नुकसान पाहता शेतकऱ्यांना 25% अग्रिम पीक विमा मिळावा यासाठी अधिसूचना काढली असून आता परभणी जिल्ह्यातील 7,12,867 शेतकऱ्यांना 350 कोटी रुपयांचा अग्रिम पीक विमा मिळणार आहे. यामुळे आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळणार आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील पीक विम्याची बातमी आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. मंत्रालयाच्या दाराजवळ सोयाबीन फेकून शेतकऱ्यांचा आक्रोश, हमीभाव वाढीची केली मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर काही सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी सोयाबीनला बाजारामध्ये भाव मिळत नसल्याने, त्याचबरोबर हमीभावातही कोंडी झाल्याने आपली व्यथा मांडण्यास थेट मंत्रालयाच्या दारावर धडक दिली आहे. त्याचबरोबर मंत्रालयाच्या दाराजवळील रस्त्यावर सोयाबीन फेकून आक्रोश देखील व्यक्त केला असून हमीभाव देण्याची मागणी देखील शेतकऱ्यांनी केली असल्याचे पाहायला मिळाले. शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी, ऑगस्टमधील अतिवृष्टी नुकसानीच्या भरपाईसाठी जिल्ह्याला 54 कोटी रुपयांचा निधी मंजूर. आता जर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, कोणत्याही जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची किंवा नुकसान भरपाईची बातमी आली की ती तात्काळ तुम्हाला कळवण्यात येते. त्याचनुसार आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी पाहायला मिळत आहे. आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 54 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून आता लवकरच बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईचे पैसे जमा होणार आहेत. व शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची बातमी आली की ती तात्काळ तुम्हाला कळवण्यात येईल. लाडक्या बहिणींना पुढील 9 महिन्यांचे पैसे मिळणार, अजित पवार यांची माहिती. आता जर पाहायला गेलं तर राज्यातील महिलांसाठी महत्त्वाचीच बातमी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत पात्र ठरणाऱ्या महिलांना 3 हप्ते मिळाले आहेत. पात्र महिलांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या 3 महिन्यांचे पैसे मिळाले असून आता याच योजनेसंदर्भात राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी मोठी घोषणा केली आहे. तसेच आलेल्या माहितीनुसार आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या 9 महिन्यांसाठी 35,000 कोटी रुपयांची तरतूद केली असल्याची माहिती सध्या समोर येत आहे.
PM किसानचा 18वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 5वा हप्ता खात्यावरती जमा, शेतकऱ्यांना दिलासा. आता जर पाहायला गेलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असताना PM किसान योजनेसह नमो शेतकरी योजनेच्या 5व्या हप्त्याचे ऑनलाईन वाटप करण्यात आले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना एकूण 4000 रुपयांचा लाभ मिळाला आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. ऑगस्ट सप्टेंबरमधील अतिवृष्टीसाठी 7 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना मदत मंजूर, शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार मदतीची रक्कम. आता जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी खुशखबरच म्हणावी लागेल. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे शेती पिकांचे नुकसान झाले होते. ज्या शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले होते त्या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने मदत जाहीर केली आहे. राज्यातील 7 जिल्ह्यांमधील जवळपास 10 लाख शेतकऱ्यांना 997 कोटी रुपयांची मदत मंजूर करण्यात आली असून ही मदत आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. व शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी देखील आपण पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. प्रोत्साहन योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 1 कोटी रुपयांचा लाभ, शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत प्रत्येकी 50,000 रुपयांची अनुदानाची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यानुसार सांगली जिल्ह्यातील 256 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 1 कोटी 17 लाख रुपयांचे अनुदान हे जमा झाले आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. 4,12,000 शेतकऱ्यांना 129 कोटी रुपयांचा लाभ, नवरात्रीत वर्ग झाले कापूस सोयाबीन पिकाच्या मदतीचे अनुदान. आता जर पाहायला गेलं तर राज्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अनुदानाची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचनुसार अहिल्यादेवीनगर जिल्ह्यातील 4,12,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 129 कोटी रुपयांची रक्कम जमा झाली आहे. त्यामुळे सध्या कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर उर्वरित राज्यातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हे अनुदान जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. पंतप्रधान राष्ट्रीय कृषी विकास कृषी उन्नती योजनांना केंद्रांची मंजुरी, शेतकऱ्यांना होणार फायदा. आता जर पाहायला गेलं तर देशातील कृषी क्षेत्राच्या विकासासोबतच शेतकऱ्यांचे हित डोळ्यासमोर ठेवून अनेक योजना राबवल्या जात आहेत. या संदर्भामध्ये केंद्र सरकारने पंतप्रधान राष्ट्रीय कृषी विकास योजना आणि कृषी उन्नती योजना मंजूर केली आहे. यामुळे आता शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी जाहीर, 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार नुकसान भरपाईचे पैसे. आता जर पाहायला गेलं तर सप्टेंबर महिन्यातील नुकसानीसाठी मदत आता काही जिल्ह्यांना मिळणार आहे. एकंदरीत जर जिल्ह्यांची यादी जर पाहायला गेलं तर मराठवाड्यातील परभणी, लातूर आणि बीड जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, विदर्भातील चंद्रपूर आणि कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड या 7 जिल्ह्यांचा यामध्ये समावेश असून आता या 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईचे पैसे जमा होणार आहेत. व शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा.
अतिवृष्टी पीक नुकसानीपोटी शेतकऱ्यांना 384 कोटी रुपयांचे अनुदान, शेतकऱ्यांना दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर आता लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी पाहायला मिळत आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. आता जर पाहायला गेलं तर सप्टेंबर 2024मध्ये लातूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीने झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता आता जिल्ह्यातील एकूण 3,58,767 शेतकऱ्यांना 384 कोटी रुपयांचे अनुदान आता वितरित केले जाणार आहे. त्यामुळे आता लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील पीक विम्याची किंवा नुकसान भरपाईची बातमी आली की ती तुम्हाला कळवण्यात येईल. सोयाबीन वधारले तरी हमीभावाच्या अलीकडेच, 15 ऑक्टोबर पासून शासन खरेदीकडे शेतकऱ्यांच्या नजरा. सध्या जर पाहायला गेलं तर यावर्षी 90 दिवस सोयाबीनची हमीभावाने खरेदी 15 ऑक्टोबर पासून सुरू होणार आहे. त्यामुळे बाजार समित्यांमध्ये नव्या सोयाबीनची आवक कमी झाली असून शेतकऱ्यांच्या नजरा आता शासन खरेदीकडे लागल्या असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. कृषी पंपांचे वीज बिल 8 दिवसांमध्ये झिरो करणार, अजित पवार यांची घोषणा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर कृषी पंपांची मागील चालू त्याचबरोबर भविष्यातील वीज बिल येत्या 8 दिवसांमध्ये झिरो केले जाईल, अशी घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली असल्याचे पाहायला मिळाले. कोकणमध्ये महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये वादळी पावसाची शक्यता, उन्हाचा चटका कायम राहण्याचा अंदाज. एकंदरीत जर हवामान अंदाज पाहायला गेला तर राज्यामध्ये ऑक्टोबर हीटचा चटका कायम असल्याने विदर्भामध्ये कमाल तापमानाचा पारा 36 अंशाच्या पुढे आहे. मान्सूनची परतीची वाटचाल सुरू असताना राज्यामध्ये पावसाला पोषक हवामान आहे. कोकणमध्ये महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये वादळी वारे विजांसह जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. कांदा दरासंदर्भातील बातमी. कांद्याला जास्तीत जास्त दर मिळाला 4600 रुपये प्रति क्विंटलचा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर पुणे येथील बाजार समितीमध्ये कांद्याची 16,599 क्विंटलची आवक झाली होती. तर कांद्याला कमीत कमी दर 2200 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 4600 रुपयांचा आणि सरासरी दर 3400 रुपयांचा मिळाला आहे. सोयाबीन मूग उडीद खरेदीसाठी 209 केंद्रे, आधारभूत दराने होणार खरेदी, नोंदणी सुरू, शेतकऱ्यांना दिलासा. जर पाहायला गेलं तर महाराष्ट्र राज्य सहकारी पणन महासंघ नाफेड आणि NCCF यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यामध्ये मूग उडीद आणि सोयाबीनच्या खरेदीसाठी एकूण 209 केंद्रांना मंजुरी दिली असून याचा आता शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. PM किसान योजनेचा हप्ता मिळाला, शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. आता जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा झाल्याचा मेसेज देखील शेतकऱ्यांना आल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये सध्या आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा आणि नमो शेतकरी योजनेचा देखील हप्ता मिळाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, दररोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.